लाडकी बहीण एक खूप चांगली योजना अशी चालू झालेली आहे, पण मला वाटतं तो एक मनात जी संवेदना होती आपल्या शासनाच्या मनात की स्त्रियांसाठी काहीतरी आपल्या परे चालू करणं जरुरी आहे, ते चालू केलं आणि गरीब स्त्रियांना आणि पात्र स्त्रियांना हे आता मिळणं चालू झालं, याचा मला आनंद आहे.
या योजनेच्या माध्यमातून देवेंद्रजींना लाखो कोट्यवधी बहिणी ज्या आहेत त्या लाभल्या, तुम्हालाही केवढा नणंद जे आहे ते लाभल्या.
आमचं नवीन नातं, जसं मी आता सांगितलं, नणंद भावजाईंचं चालू झालेलं आहे आणि त्यात खूप प्रेम येणाऱ्या दिवसांमध्ये वाढणार आहे हे मला दिसून येत आहे.
विरोधकांनी कुठेतरी टीकाही या सगळ्या योजनेसंदर्भात केली, कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सावत्र भाऊ असा उल्लेख केला. तुम्ही काय सांगाल, त्यांना काय संदेश द्याल?
मला एवढं ठाऊक आहे की विरोधकांनी देवेंद्रजींच्या चांगलेपणावर, देवेंद्रजींच्या ट्रान्सपरन्सीवर, ऑनेस्टीवर किंवा जलयुक्त शिवार सारख्या योजनांपासून चालू करून प्रत्येक योजनेवर पण टीका आजपर्यंत केली आहे. तर यावर टीका करतील हे काही नवीन बाब नाही आहे. तर त्याची सवय झाली असल्यामुळे आम्ही चांगली कामं चालू ठेवू आणि ते टीका करत राहतील.
पण आता महाविकास आघाडी म्हणतं की आमचं सरकार आल्यावर 3000 रुपये लाडक्या बहिणींना देऊ, अमाऊंट वाढवून देणार आहे.
तुम्ही वाहन देण्यासाठी आहात.
मला एवढं माहीत आहे की जे चालू झालंय ते त्यांनी चांगल्याने चालू ठेवावं आणि पुढची काय तरतूद असेल ते आज तेच ठरवतील आणि ते सगळ्यांपुढे आणतील.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.